बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना समोर येते. पाहूया सविस्तर बातमी. मागील 15 ते 20 दिवसांपासून निफाड तालुक्यातील आहेरगाव गाव येथे बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. गुरुवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास 3 नागरिकांवर बिबट्याने हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केल्याची घटना घडली. तसेच गाईचं एक वासरू जे अजून 6 महिन्याचंच होतं त्याचा देखील बिबट्याने फडशा पाडलाय. या हल्ल्यात दत्तू रसाळ, प्रशांत गांगुर्डे, श्याम गांगुर्डे हे शेतकरी गंभीर जखमी झालेत. दत्तू रसाळ यांना मोठ्या प्रमाणावर जखमा झाल्यानं त्यांना नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. याबाबत जखमी दत्तू रसाळ यांनी अधिक माहिती दिली आहे.
किती वाजता झालं का ते?
हा, हे काल 8:30 वाजता.
तुम्ही काय करत होते?
बागात वैरण काढायला गेलतो.
किती वाजता गेला?
8:30 वाजता. तर तिकडून आले 2-4 जण आले, बिबटे तंगडीत आले, ऊस काय लागले होते. तर मी तिला गवत काढत होतो, तर आला आणि डायरेक्ट माझ्या अटॅक केला आणि मी लगेच त्याच्या गळ्याच्या फायटिंग मारली, म्हणून तो खवाटाला धरला त्याने, नाही तर माझं मुंडकं धरला त्याने. त्याच्यानंतर मग तो तंगडून दिला तिथं बाकीच्या सगळ्या सर्व माणसांनी. मग तो पोलीस स्टेशनला इकडं तिकडं सर्वांनी कळवलं. तो पिंजऱ्यामध्ये अटकावला होता, पिंजऱ्यामध्ये अटकावला तो, त्याच्यात पिंजऱ्यात निसटून गेला. परत दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तिथंच आला, मग तेवढ्या जागेवर गडकी मारायला.
तुम्हाला वाचवायला कोणी आलं नाही का तिथे?
हो, वाचवायला आले 4-5 जण होते ना पाठीमागं, 2-3 जण बिबट्या हुसकायला ते गागत आले, त्यानं मला वाचवलं.
गुरुवारी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास नेहमीप्रमाणे आहेरगाव शिवारातील शिंदे गांगुर्डे वस्तीवर शेतकरी दत्तू रसाळ हे आपल्या द्राक्ष बागेत काम करत होते. त्यावेळेस दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. यामध्ये रसाळ यांच्या हातापायाला गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दिवसाढवळ्या झालेल्या या हल्ल्याने संपूर्ण गावात दहशत निर्माण झाली आहे. गावकऱ्यांचे घराबाहेर पडणे देखील मुश्किल झालंय. त्यामुळे या ठिकाणी वन विभागाने तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. 9 news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.